नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांसाठी आजचा दिवस आनंदाचा दिवस असणार आहे, कारण ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या जवळपास दोन हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांना त्यांची थकीत देणी आजपासून मिळायला सुरुवात झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन कर्मचाऱ्यांच्या दोन हजार अकरा सालापासूनच्या थकीत देणी मिळावी अशी मागणी होती. त्यासाठी पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील पाठपुरावा केला होता. आयुक्तांनी या संदर्भातल्या आदेशावर सह्या केल्यानंतर आजपासून परिवहन कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये ही देणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपयांची ही देणी असणार आहेत आणि त्यामुळे परिवहन कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये साधारणपणे चाळीस हजार ते एक लक्ष रुपयापर्यंतची देणी आता जमा होणार आहेत. त्यामुळे परिवहनच्या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ठाणे शहरातील तीन पेट्रोल पंप परिसरामध्ये दोन पेट्रोल पंप आहेत. या ठिकाणी सी एन जी रिक्षा मोठ्या प्रमाणामध्ये इंधन भरून घेण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा पार्किंग आहे. त्यामुळे बऱ्याचदा रिक्षांची लाईन ही अगदी घंटाळी देवी मंदिरापर्यंत जाते, तर कधीकधी ही लाईन थेट आमदार श्री संजय केळकर यांच्या कार्यालयापर्यंत जाते आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम देखील होत असतं. लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री राजेश मडवी यांनी वाहतूक विभागाचे उपायुक्त श्री अमित काळे यांच्याकडे केली आहे. काल श्री राजेश मडवी यांनी एका शिष्टमंडळासमवेत श्री अमित काळे यांची भेट घेतली. यावेळेस नौपाड्याच्या ट्रॅफिक इन्चार्ज सौ गावित, त्याचप्रमाणे शेरेकर हे देखील उपस्थित होते. या ठिकाणी सी एन जी गॅस रिक्षांमुळे होणाऱ्या ट्रॅफिक जाममधून लवकरात लवकर मार्ग काढा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. बेडेकर शाळेकडे जाणारा रस्ता वन वे करा अशी मागणी देखील यावेळेस त्यांनी केली. या संदर्भात प्रयोग करून नंतर निर्णय घेतला जाईल असं वाहतूक विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जाहीर केल्यानंतर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आजपासून ठाणे आणि पालघर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन अर्ज भरून घेण्यास सुरुवात केली आहे. बँकेने ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बावीस केंद्र सुरू केले आहेत. यापैकी अकरा केंद्र ठाणे जिल्ह्यात असून अकरा केंद्र पालघर जिल्ह्यामध्ये असणार आहेत. या ठिकाणी प्रशिक्षित कर्मचारी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील यांनी दिली आहे. राज्य शासनाने कर्जमाफी योजना जाहीर केल्यानंतर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ठाणे जिल्ह्यातील सुमारे सतरा हजार सहाशे पंधरा खातेधारकांना या योजनेचा फायदा होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे अठरा कोटी रुपयांची कर्जमाफी केली जाणार आहे, तर पालघर जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे तेवीस शेतकऱ्यांची एकशे तीस कोटी रुपयांची कर्जमाफी केली जाणार असल्याची माहिती श्री राजेंद्र पाटील यांनी दिली आहे. एकंदरीत दोनशे एकोणपन्नास कोटी रुपयांची कर्जमाफी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ग्राहकांची होणार असल्याची माहिती देखील श्री राजेंद्र पाटील यांनी दिली.
आम्ही महाराष्ट्रातली पहिली बँक आहे की आम्ही असं ठरवलं आहे की आपल्या बँकेमध्ये सदर कर्जमाफीचे फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून द्यायची आणि त्या दृष्टीने आज या ठिकाणी विभागीय सहनिबंधक यांच्या आणि उपनिबंधक ठाणे यांच्या उपस्थितीत आपण या कर्जमाफीचे फॉर्म शेतकऱ्यांकडून भरून पाच शेतकरी ठाणे जिल्ह्यातले आणि पाच शेतकरी पालघर जिल्ह्यातले असे दहा शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे फॉर्म आज केंद्र कार्यालयात भरून उद्यापासून आम्ही ठरवलेल्या प्रत्येक केंद्रावर, शाखा स्तरावर हे कर्जमाफीचे फॉर्म शेतकऱ्यांना विनामूल्य भरून देत आहोत.
आज जिल्हा विभागीय सहनिबंधक सौ लाटकर आणि उपनिबंधक एस एन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या योजनेच्या अर्ज भरून घेण्याच्या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणरायाच्या आगमनाची वाट बघताय? अहो, फक्त काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. आरास काय करायची प्रश्न आहे. अहो, मग आहे ना हेरंब आर्ट्सची इको फ्रेंडली गणेश मखर. इको फ्रेंडली वस्तूंचा वापर करून बनवलेली अप्रतिम मखरांसाठी हेरंब आर्ट्स. एकाहून एक सुंदर आणि आकर्षक designs. Heramb arts, Heramb arts, Ram Maruti road, Thane.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती देई आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत.
माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
आता माझ्याकडे पैसे आहेत, पण चेकबुक नाहीये.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईल मधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का. <laughs> पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp, app, Transapp, app.
मुंब्रातील श्री डायघर परिसरातून घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना आणि चोरीचा माल विकत घेणाऱ्या एका आरोपीला श्री डायघर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडनं चोवीस मोबाईल, घरफोडी करण्यासाठी लागणारी हत्यारं, रबरी मोजे, तोंडाला लावण्यासाठी लागणारे मास्क, रेनकोट, सायकल, काळ्या रंगाची बॅग असा एकंदर दोन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अनवर हुसेन अब्दुल रशीद शेख, मोहम्मद अली मलिक शेख आणि निजाम जायमल प्रधान असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या आरोपीने शीळ डायघर परिसरामध्ये दोन, नौपाडा परिसरात एक, मानपाडा परिसरात दोन, खांदेश्वर आणि रामनगर परिसरामध्ये प्रत्येकी एक असे सात घरफोडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसंच पूर्व इतिहास बघितला तर मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. तसेच या घरफोडी चोरी प्रकरणामध्ये आणखी आरोपी असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सध्या प्लास्टिकची अंडी सर्वत्र मिळत असल्याचा दावा केला जात आहे. अशाच प्रकारचं एक प्रकरण ठाणे शहरामध्ये देखील बघायला मिळालं आहे. बाजारातून आणलेली अंडी फोडल्यानंतर त्यामध्ये प्लास्टिक सदृश पदार्थ पाहायला मिळाल्याचा दावा विटावा परिसरात राहणाऱ्या अशोक साहू यांनी केला आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दुकानातून अंडी आणून ती अंडी फोडल्यानंतर पहिल्या आणि आधीच्या अंड्यांमध्ये फरक जाणवला आहे, तो म्हणजे पिवळ्या रंगाचा बलक आणि चवीमध्ये देखील फरक जाणवला असल्याचा दावा अशोक साहू यांनी केला आहे. त्यामुळे या संदर्भात अशोक साहू यांनी अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार केली असून याबाबत स्वतःच बाजारात जाऊन दुसऱ्या ठिकाणावरून अंडी आणून याबाबत फरक स्पष्ट केला आहे. त्यामुळे आता अशा स्वरूपाच्या अंड्यांचं नेमकं गमक काय आहे या संदर्भात कुतूहल निर्माण झालं आहे.
दो दिन पहले एक दुकान से अंडा लिया था, जो कि ये राइट हैंड साइड में है जो अंडा है, उसमें देखा उसमें पेपर निकल रहा है तोड़ने के बाद, और अंडा का कलर भी कुछ अलग था, टेस्ट भी अलग था।
तो उसको मैं अलग रखे आज दूसरे दुकान से लिया टेस्ट करने के लिए कि ये दूसरे दुकान का अंडा है और उसमें से परफेक्ट कलर में टेस्ट भी इसका बराबर है और इसमें पेपर भी नहीं निकलता है।
बॅरॉन मेन्स स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron men's studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men's studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, party wear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men's studio.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने कोकणात जाणाऱ्या लाखो गणेश भक्तांना बावीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान टोलमधून सुटका देण्यात येणार असल्याची घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री एकनाथ शिंदे आणि गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी बुधवारी केली. या दरम्यान गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गाड्यांकरता स्टिकर्स देण्यात येणार असून हे स्टिकर्स पोलीस स्थानक तसंच आर टी ओ कार्यालयामध्ये गणेश भक्तांना सतरा ऑगस्टपासून उपलब्ध होतील असं देखील श्री शिंदे यांनी सांगितलं आहे. या स्टिकर्समुळे मुंबई एंट्री पॉईंटवरील टोलनाके, मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील नाके तसंच खेड, शिवापूर, आणेवाडी, तासवडे आणि किनी अशा सर्व टोल नाक्यांवर गणेश भक्तांना टोलमधून सूट मिळणार असून हे स्टिकर्स दाखवून कोकणातून परतताना देखील या वाहनांना टोल माफी मिळणार असल्याचं श्री शिंदे यांनी सांगितलं आहे. गणेशोत्सवादरम्यान कोकणात जाणाऱ्या वाहनांना टोल माफी आणि वाहतूक नियंत्रण यासाठी महत्त्वाची बैठक श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. यावेळेस एम एस आर डी सीचे सहव्यवस्थापकीय संचालक श्री मंडपे, पोलीस उपायुक्त अशोक दुधे तसंच पी डब्ल्यू डी, वाहतूक आदींचे संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते. तर मंडळी, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. मात्र तत्पूर्वी ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा, कारण यूट्यूब हे मीडियम हे भविष्यातलं माध्यम आहे. ठाणेकर नागरिक, मग तो ठाणे शहरामध्ये असला, मुंबईमध्ये असला, नाशिकमध्ये असला, अगदी परदेशात कुठेही जरी असला तरीही ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल तो बघू शकतो. त्यामुळे अगदी परदेशातले देखील अनेक ठाणेकर हे आज आमच्याशी कनेक्ट झाले आहेत. त्यामुळेच ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.